शारदीय नवरात्रीचा उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून नवमीपर्यंत साजरा केला जातो. नवरात्रीचे 9 दिवस शक्तीच्या उपासनेसाठी सर्वोत्तम मानले जातात. या उत्सवामुळे लोकांना आध्यात्मिकरित्या जागृत होण्याची तसेच देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्याची संधी मिळते. 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीत 9 दिवस शारदीय नवरात्र का साजरी केली जाते, तुम्हाला माहिती आहे का? जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शारदीय नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने होते आणि शेवटचा दिवस विजयादशमी दसरा म्हणून साजरा केला जातो, ज्यामध्ये भगवान रामाने लंकापती रावणाचा पराभव केला. महिषासूर नावाचा एक अतिशय शक्तिशाली राक्षस होता. त्याला अमर व्हायचं होतं आणि त्या इच्छेपोटी त्याने ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येवर ब्रह्माजी प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना दर्शन दिले आणि सांगितले की त्यांना हवे ते वरदान मागू शकतो. महिषासुराने स्वतःसाठी अमर होण्यासाठी वरदान मागितले. महिषासुराचे असे बोलणे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, या जगात जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित आहे, त्यामुळे लोक जीवन मरण सोडून जे हवे ते मागतात. हे ऐकून महिषासूर म्हणाला, ठीक आहे प्रभू, मग मला असे वरदान द्या की मी कोणत्याही देवता किंवा राक्षसाच्या हातून किंवा मनुष्याच्या हातून मरणार नाही, तो स्त्रीच्या हातून व्हावा. महिषासुराचे असे बोलणे ऐकून ब्रह्माजी तथास्तु बोलले आणि निघून गेले. यानंतर महिषासूर राक्षसांचा राजा झाला. त्याने देवांवर हल्ला केला. देवता घाबरले. जरी त्यांनी एकजुटीने महिषासुराचा सामना केला, ज्यामध्ये भगवान शिव आणि विष्णूने त्यांना साथ दिली, परंतु महिषासुराच्या हातून सर्वांना पराभवाला सामोरे जावे लागले. शेवटी महिषासुराने देवलोकावर राज्य केले. महिषासुरापासून त्याचे रक्षण करण्यासाठी सर्व देवतांनी भगवान विष्णूसह आदिशक्तीची पूजा केली. त्यांच्या शरीरातून एक दिव्य प्रकाश निघाला, ज्याने दुर्गा मातेने सुंदर अप्सरेचे रूप धारण केले. दुर्गा देवीला पाहून महिषासुराने तिच्यावर मोहित होऊन तिच्याशी विवाह करण्याचा प्रस्ताव ठेवला. तो एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करण्याचा प्रयत्न करतो. देवी दुर्गा मान्य झाली, पण एका अटीवर. तिने सांगितलं की महिषासुराला तिच्याशी युद्ध जिंकावे लागेल. महिषासुराने सहमती दर्शवली आणि मग युद्ध सुरू झाले, जे 9 दिवस चालले. देवी दुर्गा मातेने महिषासूर या राक्षसाशी 9 दिवस युद्ध केले आणि नंतर नवमीच्या रात्री त्याचा वध केला. तेव्हापासून देवी मातेला महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो.